Hello everyone, welcome to our new vlog. आणि मी आहे तुमची लाडकी सोनाली आणि मी आज घेऊन आले तुमच्याकरता नवा खास व्लॉग. आणि आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत संवादच साधणार आहे, कारण की ॲक्च्युली ना मी कधी म्हणजे ना सकाळी उठल्या उठल्या मी व्लॉगची कधीच सुरुवात करत नाही. मला ते माझं ते रुटीनच नाही ॲक्च्युली. परंतु काल मी गेले होते, काल गणेश चतुर्थी होती, गणपती बसणारच होते. मग दादांच्या घरी गेले होते. ॲक्च्युली तिकडे गणपती बसतो, तर त्यामुळे मी त्यांच्या घरी गेले होते. आणि मी गणपती बसवत नाही, कारण की गावी घरी गणपती बसतो. आणि आमचं असं असतं की गणपतीच्या दिवसांमध्ये गावी जा जातो आम्ही आणि दर्शन घेतो. परंतु मागच्या वर्षी देखील मला गावी जाऊन दर्शन घ्यायला जमलं नव्हतं आणि यावर्षी देखील मला गावी जाऊन दर्शन घ्यायला जमणार नाही, कारण की जर मी आत्ता गावी गेले तर मला दिवाळीच्या सीझनमध्ये मला गावी जाता यायचं नाही. त्याच्यामुळे आत्ता मी थोडंसं थांबली. पण तरी पण बघू, जर काही चेंजेस झाले तर मग नक्कीच, म्हणजे प्लॅन काही चेंज झाला तर मी नक्कीच गावी जाऊन दर्शन घेऊन येईल. मग काल मी गेले होते दादांकडे आणि दादांकडे जाऊन मस्तपैकी मी दर्शन घेऊन आले. सो तिथे एन्जॉय केला आणि उद्या परवा परत जाईल, कारण की गवळ्यांमध्ये वहिनीला मदत करायला तर मी दरवर्षी जातेच. सो यावर्षी देखील मग तिथे मी जाणारच आहे. आणि मग मी रात्री थोडंसं उशीर आले होते. उशीर आल्यानंतर मग झोपायला वगैरे पण लेट आणि मग रात्री येण्याकरता बरंच लेट झालं होतं. लेट आल्यानंतर ना मी काय केलं होतं, दक्षला मेकअप शिकवत होते. मग ब किती साडेतीन वाजेपर्यंत झालं त्याला शिकून वगैरे झालं. त्यानंतर मग काही मी फोटोशूट वगैरे केले, त्याने मेकअप छान केला होता. आणि त्यानंतर ना मग मी चेंज केला, ड्रेस चेंज केला आणि त्यावरती मग फोटोशूट केलं होतं, म्हणजे क्रॉप टॉपवरतीच फोटोशूट केलं होतं. सो छान झालं ते. तुम्ही फोटोज वगैरे देखील पाहिले इंस्टाग्रामला, फेसबुकला वगैरे मी फोटो वगैरे सोडले. त्यानंतर ना आत्ता आहे ना मग सकाळी उठल्यानंतर ना मी काय केलं, आज होता वेळ तर मग व्लॉग शूट केला होता. मग दोन तीन दिवस माझे कंटिन्यू हिंदीमध्ये व्लॉग येत होते आणि त्याच्या आधी मग मी काही व्लॉग शूट केले नव्हते. दोन तीन दिवसाचा गॅप होता, कारण की माझा मूड खूप अपसेट होते, मी फार डाऊन झाले होते. त्याच्यामुळे मला इच्छा नव्हती व्हिडिओज वगैरे अपलोड वगैरे करण्याची, त्यामुळे मी काही ते व्हिडिओज वगैरे अपलोड केले नव्हते. हां, शातीर जर भोळीवाणीचा एक एपिसोड अपलोड झाला होता, परंतु तो खूप आधी शूट करून ठेवला होता. गणपती वर्गणी करता तो एपिसोड बनवलेला होता आणि मग तोच फक्त मी एपिसोड अपलोड केला होता. बाकी शक्यतो तर मी दोन तीन दिवस नव्हती कुठली कामं केली. आणि फ्रायडेला मी मंदिरात गेले होते ना, तिथलं मग थोडंफार मी शूट करून आले होते. सो गावाच्या घरी गेले होते तिकडे.
आणि मी गेले होते गावाच्या घरी, तिथे मन आधी मंदिरात गेले होते, तिथून पुढं आमच्या गावातल्या घरी गेले होते. आणि प्रॉपर मी गाव शूट केलेलं नव्हतं किंवा प्रॉपर गावाचं मी काही शूट वगैरे केलेलं नव्हतं. मी ते करतही नाही, कारण की सगळे ओळखीचे लोक असतात आणि परत मग त्यांना तो प्रॉब्लेम येतो की इथे शूट घेतलं, तिथे शूट घेतलं किंवा आम्हाला नव्हतं व्लॉगमध्ये किंवा आम्हाला नव्हतं दाखवायचं. सो काही लोक खूप लाजतात देखील, त्यांना असं वाटतं की आपण नाही दिसलो पाहिजे. सो असं काहीतरी होतं. आणि खूप दिवसानंतर न गेल्यानंतर ना बरेच असे ओळखीचे लोक असतात, मग ती भेटतात, ती बोलतात, त्याच्यामध्ये बराच वेळ निघून जातो. त्यामुळे मी तिथलं शूट नव्हतं घेतलं. पण जो एक मस्त लोकेशन आहे आमच्या गावामध्ये, मी त्या लोकेशनचं शूट घेतलं होतं आणि ते तुमच्यासोबत मी शेअर केलं होतं. ठीक आहे. आणि याआधी मी प्रॉपर माझं गावाचं घर दाखवलेलं आहे, माझी फॅमिली देखील दाखवलेली आहे. एक दोन व्हिडिओमध्ये आहे, कुठे कुठे कार्यक्रम वगैरे होते ना त्यावेळेची व्हिडिओ आहे, त्यामध्ये फॅमिली वगैरे पण कुठे ना कुठे दिसती. ओके, सो जितकं मला पॉसिबल होतं, जेव्हा जेव्हा पॉसिबल होतं त्या त्या गोष्टी मी पोस्ट करत असते, त्या त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. ऑब्व्हियसली मला हे कळते की तुम्ही माझे फॉलोअर्स आहात आणि तुम्हाला माझ्याबद्दल जाणून घेण्याचा अधिकार आहे, परंतु ज्या गोष्टी सांगायच्या आहेत त्या मी नक्कीच सांगते आणि ज्या गोष्टी मला असं वाटतं की या सांगण्यासारख्या नाहीत त्या मी ऑब्व्हियसली सोशल मीडियावरती तरी आणत नाही. जितकं मला पॉसिबल होतं, जितकं मला असं वाटतं की हो ही गोष्ट दाखवणं फार गरजेचं आहे, त्याच गोष्टींवरती मी जास्त फोकस करते. बाकी काही लोकांचे विचार कसे असतात, एम्प्टी असतात, त्यांची बुद्धी एम्प्टी असते. सो तशा लोकांच्या विचारांचा मी विचार करत बसत नाही, तितका वेळही नसतो, प्रत्येकाला आपापली कामं असतात. सो मी जास्त फोकस मग माझ्या कामांवरती करते. बाकी जैसे जिसकी सोच, आपण कोणालाही उपदेश देऊ शकत नाही किंवा आपण कोणालाही सुधरू शकत नाही, ज्याचे त्याचे विचार ज्याच्या त्याच्यासोबत. आता मी शास्त्रधीर भोळीवणीचं शूट करत होते, त्याकरता घेतलं होतं लिंबू सरबत प्यायला. सो इथे देखील एम्प्टी ग्लास आहे, एक माझा आहे, एक दक्षचा आहे. सो इथे असा ट्रे ठेवलेला आहे. ते शूट झालं आणि त्यानंतर बॅक टू बॅक मी म्हटलं हा एक ब्लॉग शूट करून घ्यावा, तुमच्यासोबत थोडंसं बोलावं निवांत. मला पण असं होतं यार की का नाही मी व्लॉग शूट केला, असं होतं. मला पण काहीतरी मनामध्ये असतं ना, ते तुमच्यासोबत शेअर करण्याचं प्रचंड असं फील येत राहतं की यार आपल्या मनातल्या भावना तुमच्यासोबत शेअर कराव्यात. परंतु होतं असं की कधी कधी नसेल मूड ना, मग मला असं वाटलं की नको, म्हणून नव्हतं केलं व्लॉग शूट. पण आता म्हटलं चला तो झाला आहे व्हिडिओ शूट करून, तर हा शूट करून घ्यावं.
स्वतःची काळजी घ्या, हॅप्पी राहा, आनंदी राहा. माणसाच्या आयुष्यात चढ उतार येत असतात, टेन्शन येत असतात. थोडंसं आत्ता माझ्या अवतीभोवती टेन्शन आहे, त्यामुळेच थोडीशी मी अपसेट आहे. परंतु आज न उद्या ह्या सगळ्यातून मी बाहेर पडेल आणि सगळ्या गोष्टी अगदी परफेक्ट होतील. ज्यावेळेस परफेक्ट चांगल्या गोष्टी होतील त्या देखील मी तुम्हाला सांगतच राहील, पुढे अपडेट देत राहील. बाकी स्वतःचे मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की स्वतःवर भरभरून प्रेम करा, स्वतःची काळजी घ्या. मी माझी काळजी घेत असते. थोड्याफार काही अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, तशा माझ्याही आयुष्यात बऱ्याच अडचणी आहेत, पण मला माहिती आहे मी त्या अडचणींवरती मात करून पुढे जाणार आहे. त्यामुळे मी असते बी पॉझिटिव्ह. परंतु कधीतरी मन आहे ते भरून येतं किंवा मन आहे ते अस्वस्थ होतं, त्यावेळेस थोडीशी मी शांत बसते, कारण की मला असं वाटतं की आपल्या प्रॉब्लेमचा मार्ग हा आपणच शोधू शकतो. स्वतःची काळजी घ्या, भरभरून स्वतःवरती प्रेम करा, इतरांनाही प्रेम द्या, इतरांच्याही आनंदाचा विचार करा, स्वतःच्याही आनंदाचा विचार करा. आणि आता सणासुदीचे दिवस जवळ येऊ लागलेले आहेत, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी सावधगिरीने राहा, स्वतःची काळजी घ्या आणि तुम्हाला प्रत्येक चांगल्या कार्याकरता माझ्याकडनं मनापासून शुभेच्छा. माझ्यावरती भरभरून प्रेम करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. Bye, take care, love you.